काय पण बाप्पा, हा काय बाप्पा, एवढंही समजत नाही का ह्या पोरीले? एवढंही समजत नाही काय? इकडून तिकडे, तिकडून इकडे उड्या मारून राहिली. सांग बरं शांताबाई, आता सांग, आता कशानं काही कमी जास्त झालं तर काय करू मी? हा, काय करू मी? कितीदा सांगितलं इले, कितीदा सांगितलं की बाई आराम आरामशीर चाल, आराम आरामशीर चाल, पण नाही ना, इकडून तिकडे तिकडून इकडे तिला उड्याच मारत राहते ना साध्या बाईसारखी. किती समजून सांगू हो शांताबाई मी, तूच सांग ना, किती तिच्या मागं मागं राहत जाऊ?
जाऊ दे आता, आता जाऊ दे आता, नांदा नको लावू, नांदा नको लावू आता. आता काही नाही झालं म्हणते ना, मॅडमनं तपासलं ना मॅडमनं, मॅडम म्हणते काही नाही, तसं काही खतरा नाही आहे म्हणते. हां, असं काही नाही आहे म्हणते. सोनोग्राफी समजेन आता, सोनोग्राफीची रिपोर्ट आल्यावर समजेन काय आहे तर. जाऊ दे, चांगला विचार कर, चांगलं घडते, काही नाही होत, काही होत नाही.
काय व माय शांताबाई, काय बाई, माय खुशीला नजरच लागली बाई शांताबाई. तू बरोबर म्हणत होती की गंगू पुऱ्या गावात पेढे वाटू नको, पण मी ऐकलं नाही तुझ्यावालं. खरंच आता पस्तावा फोन राहिला मला की मी ते ऐकायला पाहिजे असतं व शांताबाई. मी पुऱ्या गावभर पेढे वाटले आणि पाय माय सुनीचं कसं झालं. खरंच कोण झुरलं काय आणि कोणी नजर लागली तर.
जाऊ दे गंगा, आता जाऊ दे, जे व्हायचं ते होतेच, ते आपल्या हाती असते काय? आता सोनोग्राफीचे रिपोर्ट आले म्हणजे समजीन. आतापासून कशाला निगेटिव्ह विचार करून राहिली तू? चांगले विचार कर ना जरा. हां, काही होत नाही ना, देवाचं नामस्मरण कर ना, देवाचं नामस्मरण कर, काहीच होत नाही. सगळं माझ्यामुळे झालं आई. आई, मी मुद्दाम नाही केलं आई, सॉरी आई, मी खरंच मुद्दाम नाही केलं आई. मी नाही काय सगळे कामं करून शांता मावशीच्या घरी येऊन राहिली होती, पण मी हळूहळू जात होती आई, पण ते कुत्रं एका कावरलेलं कुत्रं आहे की माझ्या मागं लागलं, मी घाबरली आई कुत्र्याले. मग समोर नाही का दगड होता, दगडात पाय अटकून मी पडली आई. मला दुसरं काहीच नाही. मोनिका काकूला माहीत आहे सगळं, मोनिका काकूला विचारा तुम्ही. प्रिया बाई, रडू नको ना, रडू नको ना. कोणी मुद्दामून करत असते काय? हां, कोणीच नसते करत मुद्दामून. स्वतःला दोष देणं बंद कर आता. होणारी घटना होतीच बाई, होतीच होणारी घटना, तू त्यात दोषी थोडी नाही. आणि अजून असं काही झालंच नाही ना, अजून असं काही माहीतच नाही पडलं ना, तर परत कशाला रडताना पडतो तू? हां, काही नाही होत या बाळाले, काहीच होत नाही पाहिजे माझे शब्द कधी, काहीच नाही होत. मॅडमनं चेक केलं की नाही चांगलं, मॅडम म्हणत काहीच झालं नाही म्हणे, पण तरी आपण सोनोग्राफी करू म्हणे, सोनोग्राफी जसं क्लिअर समजते.
हो शांताबाई, तुझ्या तोंडात खरंच साखर पडो. खरंच काहीच झालं नाही पाहिजे माझ्या नाताले, काहीच नाही झालं पाहिजे.
काय माहीत आता काय होते तर, मला खूप टेन्शन येऊन राहिलं.
आता काय होणार आहे टेन्शन घेऊन? कुत्र्याले भेली सांग बाई. हा, कुत्र्याले भेली, एवढी मोठी बाई आहे, कुत्र्याले भेते काय? अव एका कुत्रं का चावून राहिलं होतं का तुले? हा, कोणाला आवाज द्यायचा असता, एका जागेवर उभं राहायचं असतं. हा, किती वेळा म्हटलं कुत्रं मागं लागलं की दत्ताचं नाव घेते, दत्त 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 म्हणते, कुत्रं मागं येतच नाही. हा, एवढं काय आहे? एवढं काय कुत्रं का तुला काय काय तोडून राहिलं होतं काय? कुत्र्याला भेली नुकसान करून बसली की नाही आता?
काय बाप्पा गंगा, तुया खरं ना अजून काही झालं नाही म्हटलं ना तुले. जाय बरं तू घरी, चालली जाय घरी तू, मी थांबते तुझ्यापाशी. नुसतं पागल करून राहिली, काही झालं नाही ना अजून. रिपोर्ट आले म्हणजे समजीन म्हटलं ना तुले. हा, तिले तू सहारा द्यायला पाहिजे, ते चांगलं बोलायला पाहिजे का असं असं बोलायला पाहिजे? तिने का हाताने केलं काय? हाताने केलं काय तिनं?
हातानंच केलं शांताबाई, हातानंच केलं तिला. तुला माहित नाही, अजिबात ऐकत नाही ते, अजिबात नाही ऐकत.
नाही नाही, मी हाताने नाही केलं आई, खरंच सांगते, मी हाताने नाही केलं.
आता काय रडून बोंबलून काहीच नाही ना आता अर्थ.
आई, काय झालं प्रिया रे? काऊन रडून राहिली प्रिया?
आला का रे तू? तुझीच वाट पाहून राहिली होती मी. काय होईन तिले, हातानं नुकसान करून बसली, आता बोंबलून राहिली. आले का सोनोग्राफीचे रिपोर्ट आले काय? काय म्हणे रे मॅडम, काय म्हणे?
काय काय म्हणे? मॅडमनं मग कशीच सांगितलं काहीच झालं नाही म्हणून. सगळं नॉर्मल आहे, नॉर्मल आहे सगळं, काहीच झालं नाही. मॅडमनं आताच रिपोर्ट चेक केले, मॅडम आता घरी गेले. हा, मॅडम घरी गेले आता, कारण मॅडमची ड्युटी संपली. आताच बोललो मॅडमसोबत मी. मॅडम म्हणे काही टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे म्हणे, रिपोर्ट चांगले आले म्हणे, बाळाला काहीच झालं नाही म्हणे, टेन्शन नका घेऊ म्हणे.
<laughs> खरंच काय? हा, रिपोर्ट चांगले आले आहे ना. अरे मॅडमनं पाहिलं तर तिले, पण तरी मी बाप्पा म्हटलं सोनोग्राफी सगळं समजते असं म्हणे. नाही पाय हो बाई, देवस पावला बाप्पा, देवस पावला खरंच. हा, देवस पावला. चांगलं झालं बाप्पा, काही झालं नाही बाप्पा माया नाताले. <laughs> पाय हो शांताबाई, काही झालं नाही माया नाताले. आ आता माय नातू जन्माला येईन.
माहिती आहे मला काही झालं नाही तर. तूच मगापासून टेन्शन घेऊन राहिली, नांदा लावून राहिली. आता डोकं खराब आहे आणि त्या प्रिया डोकं खराब करून राहिली. आणि का हो? नातू नातू नातू, तुला माहिती आहे का तुला नातू होईन म्हणून? आणि नात झाली तर मग काय करशील?
आ? <laughs> नाही हो शांताबाई, नात झाली त्याच्यापेक्षाही चांगलं. मला तर लय आवड आहे पोरीची. मला दोन पोरच होते की नाही, मला पोरीची लय आवड आहे. असं काही नाही व, नात झाली तरी चालते, पण नातू येते माझ्या तोंडात. <laughs> काही काय हो ना बापा, देव बापा बाबा सुखरूप हो बापा माया सुनीले. प्रिया व अ प्रिया, ऐकलं ना प्रिया? काही झालं नाही त्या लेकराले, काही झालं नाही. पाय मंगेश काय म्हणते तर. आता चेहरा पाडून नको बसू तसा, उदास चेहरा नको करू तसा. आता चांगले खुशीत राह. हा, चांगले खुशीत राह, लेकरू चांगलं होईन आता. नाही तर कशी उदास राहत लेकरू तसंच होईन ना, उदास येईल मग. काही झालं नाही म्हणते तो, रिपोर्ट आले म्हणते.
आई हो, काही काही झालं नाही ना? मला आई माहीत होतं काहीच नाही होणार म्हणून, नाही बाळाले काहीच नाही होणार. अहो अहो, खरंच का हो मॅडम असं म्हणत का काही झालं नाही म्हणून?
अरे हो बाबा, मॅडम असं म्हणत काहीच झालं नाही म्हणून. मी तुला रिपोर्ट दाखवू काय? तुला रिपोर्ट वाचता येतात की नाही? मग तू विश्वास येणार ना तुला माझ्यावर? मॅडम आता घरी गेले, मॅडमची ड्युटी संपली, तर मॅडमने आणलं असतं मी इथं मॅडम तुझ्याशी बोलायला. पण सर आहेत, सर येतील आता.
हो का हो? <laughs> पाहा ना आई, काही झालं नाही माझ्या बाळाले, पाहा ना आई.
हो बाई, काही झालं नाही बाप्पा, देवच पावला, देवच पावला. मंगेश, आता सुट्टी कधी होते रे? हा, सुट्टी कधी होते आता?
आता सर आले की सर सांगतील सुट्टी कधी होते तर. तुम्ही दोघी काही खाता काय? काही चहा कॉफी आणू का तुम्हाला? चला ना काकू, काही चहा कॉफी घ्या ना. मी थांबतो प्रियाजवळ, तुम्ही चला हॉटेलमध्ये, मी तुम्हाला तिथे बसून देतो. मी इकडे चालला आहे, तर मग तुम्ही नाश्ता वगैरे काही करून घ्या.
हो ना, सकाळपासून काहीच नाही खाल्लं नाही त्यांनी. नाही रे, काही नाही पाहिजे आम्हाला, काहीच नाही. आता सर आले की सराईशी बोलून घे सुट्टीचं, घरी चाललं जाऊ आता. एवढी आनंदाची बातमी ऐकून पोट भरलं माय.
अरे नाही नाही काकू, ते तर झालंच म्हणा, आनंदाची बातमी ऐकून पोट तर भरलंच, पण काही ना काही खाल्लंही पाहिजे, नाही तर चक्कर येऊन जातील ना तुम्हाला बी. चला चला, काही नाश्ता करून घ्या.
हा हो शांताबाई, चाल नाश्ता करून घे बापा. हा चाल नाश्ता करून घे, चक्कर बिक्कर आलं तर काय करशील? हा. <laughs>
काय हो ते तेलकट मेलकट काही खाय वाटत नाही बिचारे हॉटेलीचं मले.
मग जेवण नको करू, चाल हॉटेल इथं मस्त, हा मस्त पनीरची भाजी बनवू, मस्त जिरा राईस आणि पोळ्या, या प्रियाला धाडून देऊ ताट आणि आपण जेऊ तिथं, चाल.
बापा बापा, हा हा आजी ना, आता आनंदाची बातमी भेटली तर आजी का लगे हॉटेलमध्ये जेवण देते का मले? बाप्पा बाप्पा, लयच हुशार आहेस हं. हा हो कडे पार्टी आहे ना, पार्टी देतो मला आहे ना तू? हां बरोबर आहे. आता एवढी आनंदाची बातमी माहीत पडली तर आजी पार्टी देते.
हो मग देतोच, नाही तर काय माय बाई, किती मोठ्या आनंदाची बातमी भेटली बापा मले. चाल चाल, तुझे म्हणशील ते खाऊ घालतो आज तुले.
<laughs> चला चला दोघी चला, जेवण करून घ्या.
आणि तू रे बाबू, तू उपाशी असेल ना सकाळपासून?
हो, मी काय चहा वगैरे घेतला होता. मग चला ना मग जेवणच करून घेऊ ना, प्रियासाठी घेऊन येऊ काही.
मला काही नाही पाहिजे.
ओ माता माय, काही खात जाय ना, काही नाही पाहिजे काही नाही पाहिजे वालीची. हा काही कधी म्हणते काही नाही पाहिजे, खातच नाही, नसतंच तर झालं कमजोरीनं. याले भेटे त्याले भेटे त्याले भेटे, त्या धटरायला शिक आता. एका लेकराची माय होऊन राहिली ना लेमड्या वानाची.
पेशंट जवळ एवढी गर्दी करू नका, बाहेर चला, फक्त एकच जण राहा पेशंट जवळ.
हो बापा हो, चाललोच होतो आता आम्ही जेवायला चाललो होतो.
अरे या सर, सर सुट्टी केव्हा होती? होऊन जाते, होऊन जाते सुट्टी, आता सुट्टी होऊन जाते, संध्याकाळपर्यंत होऊन जाते. पेशंटची तब्येत चांगली आहे तुमच्या. आणि काय मावशीबाई, जरा सुनीची काळजी घेत चला ना. हां, पहिलं पहिलं बाळ आहे सुनीचं, पहिलं लेकरू आहे, जरा काळजी घ्या. प्रेग्नेंट बायांची काळजी घेता नाही येत का तुम्हाला? तिला थोडं चांगलं हे करा, एकटं एकटं सोडू नका तिला. पडली ना ती, बरं झालं तुम्ही अनर्थ टळला, नाहीतर मग कशाने कमी जास्त झालं असतं म्हणजे.
बापा डॉक्टर साहेब, तुम्ही मला नका बोलू बाप्पा, मी काही नाही केलं, तेच पडली बाप्पा. हो, कुत्र्याला बेलीन पडली ते. आणि मी तर किती काळजी घेतो तिची, विचारा ना तिले. खूप काळजी घेतो मी तिची, पण ऐकतच नाही ते. खायाप्यापासून, झोप्यापासून, फिऱ्यापासून, सगळ्यापासून मी काळजी घेतो.
हो मावशी, घ्यास लागत असते. सून आहे की पोरगी आहे तुमची?
सून आहे सून, पण विचारून घ्या की कधी सुनसारखं वागवलं काय? पोरीपेक्षा जास्त प्रेम करतो मी तिच्यावर.
करायलाच पाहिजे मावशी, करायलाच पाहिजे. सून आणि पोरीमध्ये फरक करायलाच नाही पाहिजे. दुप्पट काळजी घ्यायला लागते सुनबाईची. जा आता जा, नाश्ता पाणी करून घ्या आणि तुमच्या पेशंटला सुट्टी होते आता, घेऊन जा घरी आणि वरच्यावर तपासायला आणत जा.
हो डॉक्टर साहेब, हो, आणत जाऊ बापा, आणत जाऊ.
माय बी काही डॉक्टर आहे, माय बी पाय ना बाई, काळजी घेत जा म्हणते. नाही नाही माय, हा टकल्यावनाचा किती काळजी घेतो मा सुनीची मी, याला काय सांगू आता? आहे ना का पायाला घरी?
आई, तू ना खरं खरं नादी लागत तो. त्यांचं म्हणणं कामच आहे आई. चल, काय खरं ना.
<laughs> काय गंगा, अहो डॉक्टर लोकांना समजणं कामच असते, म्हणून काय झालं? हा, तू तर लय काळजी घेतं दुप्पट ना, पण त्यांचं सांगणं कामच असते.
हो, ते झालं म्हणा, पण मला लागलं ना बिचारे माय म्हणाले. मग मी किती काळजी घेतो प्रियाची, मा म्हणाले लय लागलं असा बोलायला टाकले तुम्हाला. काळजी घेत जा मावशी बाई, सांग माय बाई, म्हणजे मला काळजी नाही का?
चाल हो बाई, चाल चाल, माझी लाका बापा या गंगाच्या. आणि का हो, त्या प्रियाच्या आईला फोन गिन लावून दे ना घरी. ते बाई वाट पाहत असेल ना, त्या बाईची ते बाई लढत पडत असेल घरी, काय झालं काय नाही. हा, किती काळजी करत असेल तिची आई.
ओ my बाप्पा रे, लक्षातूनच निघून गेलं बिचारे मायावाल्या. सांग आता मंगेशले फोन लावायला लावतो घरी. मंगेश, अ मंगेश, ते प्रियाच्या आईले फोन लाव ना बापा, सांग ना घरी निरोप.
हा, लावतो मी, लावतो. चला चला तुम्ही बरं, चला लवकर.
बाई, आला होता का काही फोन गिन दवाखान्यातून? काय माहीत काय झालं असेल बापा.
नाही ना, अजून काही फोन नाही आला. मी मगाशी लावला तर फोनही लागत नव्हता मंगेशचा, शांताबाईचाही लागत नव्हता. वर्षित्राच्या बाहेर सांगत जाय. इन बाई, तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, देवाचं नाव घ्या ना, काहीच होत नाही. मी स्वतः उचललं ना प्रियाले, स्वतः उचललं ना मी. ते कुत्र्याला भेली ते म्हणून पडली, काही नाही होत तिले. चांगली बोलली ते. मी तिला विचारलं सगळं, विचारपूस केली मी तिले दवाखान्यात जायच्या अगोदर. तसं काही नव्हतं ना. तसं काहीच नव्हतं, काहीच नशीन झालं. म्हणजे अशी कतरती कतरती पडली नाही बाई ते. तुम्ही इतकं टेन्शन नका घेऊ बरं. तुम्ही रडून रडून तुमचं सगळं तब्येत खराब करून राहिले. हो ना मावशी, ती रडू नका ना मावशी, काहीच नाही होत ना, काहीच नाही होत. हे पहा, मी तुम्हाला सांगतो, माझ्या किसण्याच्या बाबतीत मी चारकी पडली, पण काही झालं का त्याला? हा, पावर कसं झाला कडक माया किसण्या गोट्यासारखा.
नाही तर काय, मी बी पडली ना माय बाई, माय बाई, माय रुपीच्या बाबतीत दोन खेप पडली मी. आता वावरात झाला की माय आम्हाला गरीब परिस्थिती, कोणाचं काय माय बाई, आ? मग किती मला हे झालं, पण झालीच की नाही रुपी. म्हणून मावशी काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, काहीच नाही होत प्रियाले. हो ना, मावशी सकाळपासून रडूनच राहिल्या. मावशी, काही पाणी गिनी घ्या, सरबत घ्या. आ, काहीच नाही घेतलं तुम्ही. इन बाई, रडून काय होणार आहे? हा, रडून काय होणार नाही बरं. हा बाय, होणारी घटना होतेच, म्हणून तुम्ही जीवाला त्रास करून घेऊ नका. काही पाणी गिनी घ्या, सरबत घ्या, काही खा प्या. अ?
नाही बाप्पा नाही, जदलक निरोप येत नाही तदलक माझ्या जीवात जीव येत नाही बाप्पा इन बाई.
आता नाही, आता काकाजी आले.
अरे बाई, काही मास्तरीन बाई, काही फोन बिन आला होता काय मंगेशच्या आईचा? काय झालं, सुनबाईची तब्येत कशी आहे, काय आहे? मी लावून राहिलो बा, फोनच लागून नाही राहिला.
नाही भाऊ, मी लावून राहिली फोन लय वेळची, फोन नाही आला तिचा गंगूचा. आला म्हणजे सांगतो तुम्हाला. टेन्शन नका घेऊ भाऊ तुम्ही, काहीच नाही होत सुनबाईले, तब्येत चांगली आहे तिची. काही तुम्हाला देऊ का करून काही सरबत गिरबत घेता का तुम्ही?
नाही नाही, काही नाही पाहिजे मला, काही नाही पाहिजे, काहीच नाही. त्या फोन आला का ते विचारलं फक्त मी.
काय हो माय, ते सासाईडी किती काळजी आहे, किती नशिबान आहे माई प्रिया. देवाला सुख नाही पावलं गेलं बाई प्रियाचं. काय बापा देवा, तू बी एक देतो तर एक नेतो का रे?
नाही ना बाई, काहीच नाही होत ना, विश्वास करा ना मायावर. लाडाची आहे बाई तुमची प्रिया, खरंच लय लाडाची आहे ते सासू सासरेच्या. हो माय, लाडाची आहे, सगळी सोय बी आहे तिची, पण तेव्हाच्या मनात काय आहे काय माहीत बापा. काय आला की मी फोन नाव घेता बरोबर. हा बोल हो गंगा, बोल. काय म्हणते हो गंगा, तब्येत कशी आहे प्रियाची आता? अन किती वेळची फोन लावून राहिली हो तुले, फोनच लागून राहिला कोणाचा. मंगेशचा नाही, शांताबाईचा नाही, तुया नाही. हा, काय म्हणते प्रिया, चांगली आहे ना? हो. <laughs> अहो मनिका, तू पहिले देवावर दिवा लाव ना, की साखर ठेव बरं. पेढे तर नसतील घरात, पण साखर ठेव. हा बाय, चांगला आहे बाई, सगळं चांगलं आहे. माझा नातू चांगला आहे बापा, तब्येत चांगली आहे प्रियाची. धक्काही लागला नाही म्हटलं मनिका, माझ्या नाताले धक्काही लागला नाही. सोनोग्राफीचे रिपोर्ट आले, सगळं चांगलं आहे. मॅडमने तपासलं, सरनं तपासलं. आता येतोच आम्ही घरी, सुट्टी होती आता आम्हाला. <laughs> खरंच काय बघ गंगा, मी तेच तर म्हणून राहिली या बाईने. हा बाय, प्रियाची आई सकाळपासून रडून राहिलाय. तुम्ही गेल्यापासून प्रियाची आईचा आसू नाही तुटला. हा, मी तेच म्हणून राहिली, तरी काळजी करू नका म्हटलं, सगळं चांगलं होते म्हटलं. चांगलं आहे ना सगळं? बरं बरं बरं, या मग या. अहो नाही हो, इनबाईला काही जेवण बिवण करायला लाव, सगळं चांगलं आहे. आम्ही तर हॉटेलीत जेवलो, शांताबाईला हॉटेलीत पार्टी दिली म्या, सगळं चांगलं आहे म्हणून. काय बाजिंदी आहेस हो तू? हा, काय बाजिंदी आहेस? शांताबाईला हॉटेलीत पार्टी दिली ना आम्ही हो, आम्ही राहिलो ना. अहो तुम्हाला तिकून आल्यावर देतो ना बिचारे, ते होतो वजीर तो वजीर. हा, शांताबाई होती की नाही संग, मग शांताबाईला दिली तुम्हाला तिकून आल्यावर. काय जो चटच मारशील नाही तर चट मारी. बरं ठेव मग आता, या मग घरी. हा, हो हो, ठेवतो ठेवतो. इनबाई पा, म्हटलं की नाही म्या, म्हणजे आसू पुसा, काहीच झालं नाही प्रियाले, तब्येत चांगली आहे, सोनोग्राफीची रिपोर्ट आले, सगळं चांगलं आहे, सुट्टी होती आता.
हा? हो का बाई? माय बाई व, देवच पावला माय बाई, देवच पावला माय बाई. बाई, तुम्ही किती चांगली खबर सांगितली. खरंच का बाई? हा, खरंच काही झालं नाही का? हो ना, त्या खोटं सांगतील का आता? काही झालं नाही प्रिया म्हटलं की तुम्हाला काहीच होत नाही म्हणून. चला बापा, चांगलं झालं. हो, चांगलं झालं. मावशी, आता तरी काही खाऊन पिऊन घ्या. हा, हो, हा, हा, सगळेजण सांगा मग जीव ना. बाई, ही बाई बोले सांगून द्या ना, वाट पाहून राहिली होती ती. हो हो, सांगतो सांगतो, भाऊली सांगतो. भाऊ, गंगाराम भाऊ.
काय बाई, आला होता का फोन? आला होता काय?
हो भाऊ, आताच फोन आला आता गंगाचा. झालं माया बोलणं झालं. काही झालं नाही तुमच्या सूनबाईले, प्रियाले काहीच झालं नाही. चांगली तब्येत आहे, सुट्टी होती आता.
असं काय बापा? हो, असं असं, बरं बरं बरं, तेच म्हटलं बापा, दिवस पावला. बरं बरं.
काकाजी, तुम्ही जेवून घ्या ना आता, उपाशीच राहता काय? जेवून घ्या. हा, जेवून घ्या ना मग भाऊ आता तुम्ही. हा, जेवून घ्या ना.
नाही इकडे आता एवढी चांगली बातमी ऐकून माझी भूकही मोड झाली.
हा, नाही नाही, पहिले जेवण करून घ्या तुम्ही.
नाही, जेव्हा तुम्ही बाया बाया, मी जेवीन संध्याकाळी.
सांग बाई, असं असते नाही. <laughs> आबाजी लय खुशी झाली. <laughs> आणि बाई, जेव्हा आता चला, वाळव बाई ताट. बबिता, पद्मा, वाळवर ताट जा. हो हो, चला चला.